आता आपण काय केलं की याचा टॉप मारला. टॉप मारल्यानंतर ह्या तीन फांद्या ठेवल्या. तीन फांद्यावर परत गुच्छ येतील, तीस चाळीस सेंटीमीटर जाऊ द्यायच्या, त्याचे परत शेंडे मारायचे आणि त्याच्यावर जे गुच्छे येतील तीन चार येतील त्याच्यातले तीनच ठेवायचे. One is to three is to three is to three. एका झाडावर सत्तावीस फळं देणाऱ्या फांद्या राहतात. आणि या छाटणीला काय म्हणतात माहिती आहे का तुम्हाला? सांगाडा तयार करायची छाटणी. आता हे जून गेला, पुढच्या जूनमध्ये सत्तावीस फांद्याचा सांगाडा तयार होईल. त्याच्या पुढच्या नो- नोव्हेंबरमध्ये त्या झाडावर तुम्हाला मोहर येईल. म्हणजे सत्तावीस फांद्यापैकी तुम्हाला जर कधी नुसत्या वीस फांद्यावर फळं लागले म्हणजे एका झाडाला वीस फळं लागले, वीस फळाचं वजन साडेचार किलो, असे तुमचे सहाशे सहासष्ट झाडं एकरात आहे. सहाशे सहासष्ट पैकी फक्त सहाशे झाडालाच फळं आले तरी तुमचं एका एकरामध्ये तिसऱ्या वर्षी अडीच टन माल आरामशीर निघतो.